सांगलीच्या मिरज तालुक्यातील सोनी येथील दोन शेळ्यांनी चक्क सोन्याचे दागिने गिळण्याचा प्रकार घडला. त्यानंतर गोंधळलेल्या मालकाला काय करावं सुचत नव्हतं. शेवटी त्याने दोन्ही शेळ्यांवर शस्त्रक्रिया करून त्यांच्या पोटातील दागिने काढण्याचं ठरवलं. ही शस्त्रक्रिया यशस्वी ठरली असून शेळ्यांच्या पोटातून दागिने काढण्यात आले. या दागिन्यांची किंमत जवळपास चाळीस हजार रुपये आहे. नेमकं काय घडलं होतं? मिरज तालुक्यातील सोनी येथे हा प्रकार घडला. एका शेतकऱ्याच्या मुलीने तिच्या कानातील दोन सोन्याचे कर्णवेल काढून एका ताटात ठेवले होते, ज्यामध्ये पाणी होतं. प्रकाश गाढवे यांच्या घरात असणाऱ्या दोन शेळ्यांनी ताटातील पाणी पिताच पिताना सदरचे सोन्याचे दागिने असणारे कर्णवेल गिळले. यानंतर गाढवे यांनी मिरजेतील पशुसंवर्धन पशुसंवर्धन विभागातील डॉक्टरांशी संपर्क साधला. डॉक्टरांनी शेळ्यांच्या पोटावर शस्त्रक्रिया करत दोन दोन ग्रॅमचे सोन्याचे कर्णवेल यशस्वीरित्या बाहेर काढलेत. दोन्ही शेळ्यांची प्रकृती देखील उत्तम असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आले. मिरज तालुक्यातील डॉक्टर डोके यांनी दोन शेळ्यांवर शस्त्रक्रिया केली. ते म्हणाले, दोन शेळ्यांनी सोन्याचे दागिने कर्णवेल गिळल्याचा संशय शेतकऱ्यांनी व्यक्त केला होता. त्यानंतर त्यांनी त्या शेळ्या मिरजेच्या शासकीय पशुवैद्यकीय रुग्णालयात आणल्या. त्यांची तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर आम्ही शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. शस्त्रक्रिया करून कर्णवेल बाहेर काढण्यात आले. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
मला एक फोन आला सोनी या गावातून की साहेब, माझ्या शेळीनं चुकून, माझ्या दोन शेळ्यांनी चुकून सोनं खाल्लं. मला थोडा डाऊट आला की कसं काय सोनं खाल्लं, तर ते म्हणाले नाही, पाण्यात टाक, चुकून पाण्यात पडलं होतं आणि त्या पाण्या पाणी पिलं आणि त्या पाण्यातून ते गेलं. आणि सांगितलं ओनरला की आपण सर्जरी करूया आणि त्यानुसार प्लॅन केलं. एका दिवशी एक सर्जरी केली, दुसऱ्या दिवशी दुसरी सर्जरी केली आणि दोन्ही सर्जरीमध्ये दोन्ही शेळ्यांमध्ये ते ज्याला आपण कानातलं कर्णफुली म्हणतो किंवा वेळ वेळ म्हणतो, वळ वळ म्हणतो, तसं वळ साधारण दोन ग्रामचं होतं ते ते निघालं आणि शेळ्या आता चांगल्या परिस्थितीमध्ये आहेत आणि.